नमस्कार मित्रांनो, मी Sharad Hasabnis आपलं स्मरणरंजनमध्ये स्वागत करतो. आपल्याला नेहमीप्रमाणेच भारतीय चित्रपटसृष्टीच्या सुवर्णकाळामधून एक छानशी चक्कर मारून यायची आहे. हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये ओपी नय्यर यांना आपण रिदम किंग म्हणून बोलतो, पण ओपी नय्यर यांचं सगळं बालपण लाहोरमध्ये गेलं. ते लाहोरचे. लाहोरमध्येच शालेय शिक्षण चालू असतानाच त्यांना आठवी नववीमध्येच ऑल इंडिया रेडिओचं जे लाहोर स्टेशन आहे तिथे लहान मुलांच्या कार्यक्रमामध्ये काम करायला मिळायचं. त्यांना लहानपणापासूनच गाण्याचा ची आवड होती. हार्मोनियम वाजवायचे, गाणी म्हणायचे, असा त्यांना छंद होता. आणि त्यांचं शालेय शिक्षण मॅट्रिकपर्यंत <clears throat> लाहोरमध्येच झालं. आणि मॅट्रिकचं झाल्यानंतर त्यांनीच एका ठिकाणी एक असा किस्सा सांगितला आहे की त्यांनी त्यावेळेला एक BAचं फर्जी सर्टिफिकेट मिळवलं आणि चला आपण BA झालो असं त्यांना वाटायला लागलं. पण नंतर त्यांचंच मन त्यांना खायला लागलं आणि त्यांना असं वाटायला लागलं की आपण आपलीच फसवणूक करतोय का समाजाची फसवणूक करतोय, आणि त्यांना ते अस्वस्थ वाटायला लागलं. म्हणून त्यांनी ते सर्टिफिकेट घेतलं आणि ते तुकडे तुकडे करून टाकले. तेव्हा ते म्हणले की मला खूप शांत शांत वाटलं. तर त्या सुमारासपर्यंत त्यांचे रेडिओवरती कार्यक्रम चालूच होते, गाणं बजावणं वगैरे चालूच होतं. तर त्यामुळे त्यांना एक गैरफिल्मी गीत करायचा एक संधी मिळाली, ती त्यांनी निभवली. त्याच्यासाठी त्यांनी CH आत्मा यांना गायला घेतलं होतं आणि ते गाणं होतं प्रीतम आन मिलो. तर हे CH आत्मा म्हणजे तुम्हाला आठवत असेल तर ते थोडं सैगल स्टाईलने गायचे. हे गाणं नंतर इतकं फेमस झालं, इतकं फेमस झालं, भारतभर ते फेमस झालं. त्या सुमारासच हिंदी चित्रपटसृष्टी मुंबईमध्ये मोठमोठ्या प्रोडक्शन कंपन्या चित्रपट निर्मिती करतच होत्या. त्यांचंही मग या गाण्याकडे लक्ष गेलं. त्याच्यामध्येच एक मोठं प्रस्थ दलसुखलाल पंचोली, तर ह्यांना हे गाणं फारच आवडलं. मग त्यांनी त्या गायक आणि संगीतकाराचा शोध घ्यायचा प्रयत्न केला तर त्यांना पटकन CH आत्मा कुठेतरी मिळाले. म्हणून ते त्यावेळेला एक चित्रपट निर्माण करत होते, नगीना नावाचा चित्रपट तयार करत होते. आणि त्या नगीनाला संगीत होतं शंकर जयकिशनांचं. गाणी खूप खूप गाजली त्यातली. आता शंकर जयकिशन म्हटल्यावर ते काय गाणी गाजलीच होती, सुंदरच होती गाणी. तर त्या सिनेमामध्ये त्यांनी CH आत्मा यांचं एक गाणं घेतलं होतं. आणि त्या सुमारासच ते काही कामासाठी दिल्लीला गेले होते.
म्हणजे काय, तर तिथे एक चित्रपट पाहायलाच म्हणून खास गेले ते दिल्लीमध्ये. तर चित्रपट पाहायला जेव्हा ते गेले त्यावेळेला त्या प्रेक्षकामध्ये OP Nayyar यांना एक ओळखणारा आणि दलसुख पंचोली यांना ओळखणारा असा गृहस्थ तिथे होते तिथे. तर इंटरव्हलमध्ये ते जे गृहस्थ होते ते या पंचोलीपाशी आले आणि त्यांना म्हणले की अहो तुम्ही प्रीतम अनमोलच्या एकाला संधी दिली व दुसऱ्याचं काय? तर एकदम त्याने पटकन पंचोलीने त्याच्याकडे पाहिलं, अरे म्हणलं हो नय्यर ना, त्याला मी त्याचा पत्ता शोधतोय, त्याला खूप शोधतोय, मला मिळतच नाही आहे. त्या गृहस्थाने त्यांना OP Nayyar यांचा पत्ता दिला. पत्ता दिल्यानंतर लाहोरला OP Nayyar यांच्याकडे एक तार येऊन पडली, you are signed, come immediately. झालं. OP Nayyar यांना पहिला सिनेमा मिळाला. OP Nayyar मुंबईत आले. मुंबईत आल्यानंतर या पंचोलींचा, दलसुखलाल पंचोली यांचाच पुढचा आसमान सिनेमा त्यांनी केला. मागे त्यांच्या नावामागे प्रीतम आनमिलो हे होतोच आणि त्यांना चित्रपटही मिळाला होता. त्यामुळे मग ते बघून अजूनही दोन चित्रपट त्यांना मिळाले. एक होता छम छमा छम आणि दुसरा होता गुरुदत्त यांचा बाज. त्यामुळे मग ते हे पहिला त्यांनी दलसुख पंचोलीचा आसमान पूर्ण केला आणि हे दोन्ही पूर्ण केले. दोन्ही सिनेमे, सगळे तिन्ही सिनेमे तयार झाले. पण असं त्यांचं दुर्भाग्य की तिन्हीही सिनेमे पडले आणि त्यांना नवीन कॉन्ट्रॅक्ट मिळणं मुश्किल झालं. नवीन कॉन्ट्रॅक्ट मुश्किल झाल्यावर पैशाचीच अडचण सुरू झाली. आणि झालं होतं कसं, ते ज्या वेळेला लाहोरहून मुंबईला आले तेव्हा एका हॉटेलमध्ये राहत होते. त्यामुळे बरोबर त्यांनी आपल्या पत्नीलाही आणलं होतं आणि मुलांनाही आणलं होतं. त्यामुळे हॉटेलचा खर्च आणि इतर सगळा खर्च भागेनासा झाला. तेव्हा त्यांनी ठरवलं की आता आपण असं करूया, आपलं इथलं मुंबई सोडूया आणि मग छानपैकी आपल्या लाहोरलाच जाऊन राहूया, <clears throat> आपला गाव बरा. <laughs> अशा याने ते आपल्या लाहोरला जायचा त्यांनी निर्णय घेतला. पण झालं होतं असं की बादचं त्यांनी जे गुरुदत्तकडे काम केलं होतं, संगीत दिलं होतं, तर त्याचे 3000 रुपये त्यांचं येणं होतं. तर ते मिळणं त्याला फार जरुरीचं होतं, कारण त्याच्याशिवाय ते हॉटेलचे पैसे देऊन लाहोरला जाऊ शकत नव्हते. मग आता काय करायचं, तर एक कारदार स्टुडिओ म्हणून एक फार मोठी प्रोडक्शन हाऊस मुंबईमध्ये होतं. तर त्याचे एक वितरक होते, ते पण असे वजनदार वितरक, के के कपूर. तर त्यांची गुरुदत्त त्यांची ओळख होती, म्हणून ते त्यांना भेटले आणि त्यांनी सगळं आपलं रडगाणं सांगितलं की बाबा मला तुम्ही काय करून गुरुदत्त यांच्याकडून 3000 रुपये मिळवून द्या, मी ते घेईन आणि मी आपला लाहोरला जाऊन राहीन.
त्याप्रमाणे ते कपूर त्यांना घेऊन यांच्याकडे, गुरुदत्त यांच्याकडे गेले. गेल्यावर ते गुरुदत्तांनी पहिल्यांदाच सांगितलं की माझी परिस्थिती अजिबात नाही, मी अजिबात पैसे देऊ शकणार नाही. ओपी नय्यर यांचा धीरच सुटला की आता काय खरं नाही. तर त्या कपूर यांनी सहज गुरुदत्तांना एक प्रश्न विचारला की तुम्हाला <clears throat> OP Nayyar संगीतकार म्हणून कसे वाटतात? तर गुरुदत्त म्हणले की चांगले आहेत की छान आहेत. मग असं करा गुरुदत्ताला की तुम्ही पुढचा सिनेमासाठी ओपी नय्यर यांना साईन करून टाका संगीतकार म्हणून आणि त्याचे एक ॲडव्हान्स म्हणून काहीतरी पैसे देऊन टाका. गुरुदत्त म्हणले की या बाज सिनेमाने मी इतका खड्ड्यात गेलो आहे की मला पुढचा सिनेमा निर्माण करणंही शक्य नाही आहे. असं म्हणल्यावर ते के के कपूर यांनी जे प्रपोजल मांडलं ते फार मजेशीर होतं. ते काय म्हणले की हे बघ, की ते आता के के कपूर म्हणजे कोण होते? वितरक होते. तर वितरक असणं सिनेमाचा हा फार महत्त्वाचा भाग असतो. म्हणजे तुम्ही स्वतःच निर्माण करू शकाल चित्रपट एखादा पैसेवाला, पण वितरक मिळाल्याशिवाय तो कुठेही सिनेमा लावू शकत नाही. त्यामुळे वितरक हा महत्त्वाचा. म्हणजे एखाद्याला वितरक मिळाला की प्रोड्युसर त्याच्या मागे येतात की चला मी पैसे लावतो, पैसे लावतो, अशी परिस्थिती असते. <clears throat> तर त्या कपूरनी गुरुदत्ताला एक प्रपोजल दिलं की मग ठीक आहे, तुम्ही असं करा, पुढच्या सिनेमाचं सायनिंग अमाऊंट आणि कॉन्टॅक्ट असं संगीतकारासाठी ओपी नय्यरला देऊन टाका, पुढच्या सिनेमाचं वितरण मी घेतो, त्याची जबाबदारी मी घेतो, मी शब्द दिला आहे, करून टाका काम. आता गुरुदत्त यांना माहीत होतं की के के कपूर किती मोठे वितरक आहेत, की त्यांनी जर वितरण हक्क घेतले असेल तर आपण पुढचा सिनेमा सहज तयार करू शकू. त्याबरोबर ते पटकन आत गेले, 1000 रुपये घेऊन आले आणि ओपी नय्यर यांना 1000 त्यांनी सायनिंग अमाऊंट दिली आणि करार करून टाकला. आणि ओपी नय्यर मुंबईतच राहिले आणि त्यांनी जो सिनेमा तयार केला तो होता आर पार. म्हणजे त्या आरपारमध्येच एक गाणं आहे, बाबूजी धीरे चलना. म्हणजे म्हणतात ते बाबूजी धीरे चलना, पण त्याच्यानंतर ओपी नय्यर यांनी घोडदौडच सुरू केली, अशी ती गंमत. तर त्यातली गाणीसुद्धा किती छान छान सगळी गाजली गाणी. हूँ अभी मैं जवान ए दिल, हूँ अभी मैं जवान, एलो मैं हारी पिया हुई तेरी जीत रे, काहे का झगड़ा बालम नई नई प्रीत रे, एलो मैं हारी पिया त्याच्यानंतर कुठलं अजून एक गाणं, मोहब्बत कर लो जी भर लो अजी किसने रोका है, बडे गजब की बात है इसमें भी धोखा है. अशी एक एक छान छान गाणी. नंतर एक सॅड सॉन्ग सुद्धा फार त्यातलं एक छान होतं. जा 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 बेवफा, कैसा प्यार कैसी प्रीत रे, तू ना किसी का मीत रे, झूठ तेरी प्यार की कसम. नंतर एक गाण्याच्या बाबतीत ओपीला गुरुदत्तांनी सांगितलं होतं की माझ्याकडे इंग्लिश ट्यून आहे, त्या इंग्लिश ट्यूनवरती तो एक गाणं करून मला दे. तर त्या इंग्लिश ट्यूनवरती त्यांनी जे गाणं केलं होतं ते गाणं हे म्हणजे हे, <clears throat> सुन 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 जालिमा, हमको प्यार हमको तुमसे हो गया, दिल से मिला ले दिल मेरा, तुझको मेरे प्यार की कसम. तर हे गाणं म्हणल्यावर मला त्या गाण्याचा किस्सा आठवला. तर या गाण्याचं जे शूटिंग केलं आहे ते चित्रपटामध्ये, ते मुंबईतल्याच एका प्रत्यक्ष गॅरेजमध्येच, मोटार गॅरेजमध्येच शूटिंग केलेलं आहे सगळं. तर ते शूटिंग करण्यासाठी सगळे शूटिंग करणारी सगळी फौजच्या फौज त्याच्या गॅरेजमध्ये गेली आणि शूटिंग करायला लागली. तर झालं कसं की आजूबाजूला त्याच्या इमारती होत्या आणि त्या इमारतीवरती शूटिंग बघायला बघ्यांची गर्दी. त्यामुळे काय व्हायला लागलं की ज्यांना शूटिंग जे करायचं होतं संपूर्ण ते गॅरेजमधनं असे फिरत फिरत गाणं म्हणतात असं ते शूटिंग करायचं होतं. आणि मग ते शूटिंग करताना कॅमेरामध्ये सगळी ती इमारतीवरती जमलेली माणसं दिसायला लागली. आता काय करायचं, पंचायत पडली त्यांना. पण त्याच सुमारास गुरुदत्त यांच्या टीममधलेच की जे पुढे खूप चांगले दिग्दर्शक झाले, म्हणजे गुरुदत्ताचा पुढचा सिनेमा त्यांनी दिग्दर्शित केला, तर <clears throat> ते राज खोसला, तिथे आले होते, काही कामासाठी आले होते आणि त्यांच्या ती अडचण लक्षात आली. तर त्यांनी एक आयडिया फार छान सांगितली की तुम्ही असं करा ना म्हणले की ते एक गॅरेजमध्ये जी कार उभी आहे ते कारच्या आतमध्ये तुम्ही कॅमेरा ठेवा आणि त्याच्यातून शूटिंग करा. तर म्हणलं की बघूया करून, म्हणून त्यांनी कॅमेरा आत ठेवला आणि त्याच्यातून शूटिंग केलं त्यांनी. त्यामुळे एक वेगळा फील आला गाण्याला आणि आतमधनं शूटिंग केल्यामुळे ती इमारती दिसत नाहीत. म्हणजे संपूर्ण कॅमेरा फिरताना एका बाजूला सगळं गॅरेज दिसतं, पण एक बाकीची जी दुसरी बाजू आहे त्याच्यावर 2-3 इमारती होत्या. तर त्यामुळे ते संपूर्ण कॅमेरा असा फिरताना तुम्हाला इमारत दिसत नाही काही नाही, पण जो कारमधनं कॅमेरा लावून शूटिंग घेतल्यामुळे त्याला एक मस्त फील आला आहे. असे त्या ह्याची एक गंमत.
आणि आता जो पुढचं जे गाणं मी सांगणार आहे तुम्हाला, त्याचा एक मजेशीर किस्सा आहे. तर ते गाणं कुठलं? कभी आर कभी पार लागा धी तीरे नजर. तर हे जे गाणं आहे ते संपूर्ण गाणं जगदीपवरती चित्रित झालं होतं. जगदीपच हे गाणं म्हणतोय असं संपूर्ण गाण्याचं चित्रण झालं होतं. आणि जगदीप त्यावेळेला 12-13 वर्षाचा होता. त्या गॅरेजमधला कामगार वगैरे असा काहीतरी त्यांनी रोल केला होता त्याच्यामध्ये आणि त्यांनी हे संपूर्ण गाणं म्हणलं होतं. तर त्यावेळेला ते सेन्सॉर बोर्डाने त्याच्यावर ऑब्जेक्शन घेतलं की 12-13 वर्षाचा मुलगा असं कसं गाणं म्हणेल, अशा अर्थाचं गाणं इतक्या लहान मुलाच्या तोंडी असणं बरोबर नाही, ते गाणं आम्ही असं काही करू देणार नाही. आली पंचायत. मग गुरुदत्तांनी काय ठरवलं की एखाद्या कुठल्या तरी दुसऱ्या हिरोईनवरती एक गाणं चित्रित करूया म्हणून बरेच हिरोईन्सना त्यांनी कॉन्टॅक्ट केलं, पण केवळ एक गाणं म्हणायला अभिनेत्री काही तयार होईनात. म्हणून शोध घेता घेता त्यांना एक काम करणारी मिळाली की तिने आधी कुठल्या सिनेमात काम केलं नव्हतं, पण ती दिसायलाही चांगली होती, ह्याला योग्य होती आणि ती ते गाणं म्हणायला त्याच्यात शूटिंगमध्ये भाग घ्यायला तयारी झाली. तर ती होती कुमकुम. तर कुमकुम ही म्हणजे चांगल्या घराण्यातून आलेली होती, त्यामुळे तिचं शिक्षणही चांगलं झालं होतं आणि तिने नृत्यातही चांगलं शिक्षण घेतलं होतं, नृत्य निपुण होती. तर तुम्हाला जर आठवत असेल तर पुढे हा सिनेमा मिळाल्यामुळे तिचं जे नशीबच एकदम फळफळलं की तिला पुढे इतके सुंदर सुंदर मिळाले सिनेमे की तिचे नृत्याचेच आपल्याला गाणी लक्षात राहतात. उजालामधली दोन गाणी आहेत, कोहिनूरचं ते तुफान गाजलेलं गाणं मधुबनम में राधिका नाचे, ते गाणं तिच्यावरच चित्रण झालेलं आहे. अशी खूप गाणी तिला मिळाली आणि खूप मिस्टर एक्स इन बॉम्बे वगैरे अशा खूप चांगल्या चांगल्या भूमिका तिला मिळाल्या त्याच्यानंतर. म्हणजे गंमत कशी झाली, के के कपूर यांनी जे प्रपोजल दिलं होतं त्या प्रपोजलमुळे ओपी नय्यरचं नशीब फळफळलं आणि सेन्सॉर बोर्डाने ऑब्जेक्शन घेतल्यामुळे जे गाणं जगदीपवर चित्रित झालं होतं त्याच्याऐवजी जे एका नटीवर करावं लागलं ती कुमकुम, आणि तिचं नशीब फळफळलं. तुम्ही जर हे गाणं जर पाहिलंच कधी तर तुमच्या लक्षात येईल बघा की जे म्युझिक आहे सगळं ह्याचं या गाण्याचं, त्या म्युझिकच्या वेळेला तो जगदीपच सगळीकडे असा दिसतो आणि बरोबर गाणं सुरू होतं त्यावेळेला तो कट होतो आणि एकदम कुमकुम दिसते. कधी तुम्ही बघितलं हे गाणं यूट्यूबवर वगैरे किंवा कुठेही बघितलं ते ऑब्झर्व करा. तर अशी, आणि ते तुम्हाला सांगितलं ते कार बंद केलेलं शूटिंग, हे दोन्ही ऑब्झर्वेशन करा. शेवटी काय की एका दोन गोष्टींमुळे दोन माणसांची नशिबं फळफळली, एक ओपी नय्यर आणि दुसरी कुमकुम.
नमस्कार. असंच एखादा किस्सा घेऊन मी परत तुमच्या समोर भेटीला येईन. पण एक लक्षात ठेवा की हा जर तुम्हाला एपिसोड आवडला असेल तर कॉमेंटमध्ये तुमचे मत कळवा. आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. नमस्कार.